असे कार्यसम्राट आमदार डॉक्टर रत्नाकररावजी गुट्टे साहेब, आज हा विजय जो आहे त्यांच्या संकल्पनेतून आणि त्यांच्या विचारातून हा विजय झालेला आहे. 5 वर्ष काम करताना ज्या विरोधकांनी आम्हाला अडचणीचा खोळंबा घालण्याचा प्रयत्न केला, ज्यांनी संविधानाच्या गोष्टी केल्या, त्यांनी संविधानाला तोडून दोन दोन जागेचं एकत्रित करून येऊन आमच्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला, पण आम्हाला तेवढीच खंबीर साथ ही काँग्रेसचे नेते हाजीभाई कुरेशी, ताजमामा आणि इतर त्यांच्या सर्व सहकाऱ्यांची आम्हाला मिळालेली आहे. नक्की आमच्या निवडणुकीमध्ये मतभेद होते, पण विकासासाठी आम्हाला कुठंतरी एक पाऊल मागे घ्यावं लागत होतं, एक पाऊल पुढे टाकावं लागत होतं. त्याप्रमाणे आम्ही एक पाऊल मागे घेतले, काँग्रेसवाल्यांनी एक पाऊल पुढे टाकलं आणि आजचा हा विजय हा आमचा हा सुकर झाला.
आमचे लाडके आमदार कार्यसम्राट रत्नाजी गुट्टे साहेब यानं खूप मोठं माझ्यावर जिम्मेदारी टाकली उपनगराध्यक्ष करून आणि आमचे सन्माननीय सगळे सदस्य त्यानं सगळ्यांना मला एका जीताने मतदान करून उपाध्यक्ष केलं. मी सर्व जनतेच्या आणि आमच्या टीमच्या अभिनंदन करतो. परत परत आदरणीय आमच्या आमदार साहेबांना खूप मोठा विश्वास टाकून त्या गोष्टीला मी पात्र राहील एवढंच म्हणतो. धन्यवाद.
धन्यवाद.
जो खुशी का जो माहौल है, जो आमदार साहब ने आपके सामने झोली फैलाकर जो मतदान मांगा था, उसका तुमने जो पूरा पूरा जो उनको सहयोग किया और वो मतदान आपने दिया, उसका पूरा पूरा काम बंटी दादा काम करेंगे, ऐसे मैं पूर्णावासियों की तरफ से आपको आश्वासन देता हूँ। और ये बात ज़रूर कह देता हूँ कि पूर्णा के अंदर में खुशियों का माहौल चालू हो चुका है। पहली अपनी जीत हो गई, उसके बाद में अध्यक्ष उपाध्यक्ष की भी अपनी उपाध्यक्ष साहब और स्वीकृत सदस्य की भी अपनी जीत हो गई। और जीत होने का कारण एक में है कि आमदार साहब का कंप्लीट प्लान पूरा की पूरा पास हो गया, ऐसा मैं मानता हूँ। और तुम्हारे तरफ से मैं आपके सामने एक बात ज़रूर कह दूंगा आमदार साहब से कि पूर्णा की जो विकास की जो गंगा बहने वाली है, अब ये रुकना नहीं चाहिए.
आम्ही याला उभं करू म्हणून केलं म्हणून बंटी कदमची सीट लागली. अरे तुम्हाला एवढंच सांगतो की तुमच्यात एवढा दम होता तर मग तुम्ही का नाही उभा टाकले? तुम्ही बी उभा टाकायचं ना. खुल्लं पटांगण होतं, खुल्लं मैदान होतं, तुम्ही तुमची ताकद दाखवायची. अरे तुम्ही एवढेच काय असले असले तर आज तुम्ही घरी बसले नसते. तुम्हाला कुठंच्या कुठं निवडणूक लढवा लागली आणि कुठं कुठं आले तुम्ही. हे तुम्ही तुमचा आत्मपरीक्षण करावं पहिले कार्यकर्ता आहे. आणि आमदार साहेबाचे माझ्यावर एवढे उपकार आहेत की मला साहेबांना आज नगराध्यक्ष पदावर बसिलं आहे. साहेबांना माझ्यासाठी मतदानाची झोळी पसरलेली आहे. मी त्या साहेबाच्या विश्वासाला कधीही तडा जाऊ देणार नाही. मी विकास करणारच.
पूर्णा नगरपालिका निवडणूक यशवंत सेनेच्या पॅनलचा विजयी केल्याबद्दल व आज उपनगराध्यक्षाची निवड झाली आणि त्याबद्दल आपल्या या माझ्या सर्व नगरसेवकाचा आणि ह्या सर्व जनतेचा मी मनापासून आभार व्यक्त करतो.